जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. महिला सक्षमीकरणाच्या दिशेने एलआयसी हाऊसिंग फायनान्स आणि झेप फाउंडेशनचा संयुक्त प्रयत्न. आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त एलआयसी हाऊसिंग फायनान्स लिमिटेड उद्यम एलआयसी एच एफ एल द्वारे प्रायोजित आणि झेप फाउंडेशन यांनी आयोजित महिलांच्या सक्षमीकरणावर लक्ष केंद्रित करून एक विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात होते. सदर कार्यक्रम हिरा प्रतिष्ठान, नंदुरबार येथे संपन्न झाला आणि पुढील सत्र श्री छत्रपती शिवाजी महाराज नाट्यमंदिर, अमळनेर येथे आयोजित करण्यात आले आहे. आत्मनिर्भर महिला, समृद्ध समाज या घोषवाक्याला अनुसरून या उपक्रमात महिलांना आर्थिक, सामाजिक आणि व्यावसायिक दृष्टिकोनातून सक्षम करण्यावर भर देण्यात आला आहे. विशेषतः ऑनलाईन सत्राद्वारे महिलांना आवश्यक मार्गदर्शन प्रदान करण्यात आले आहे. या कार्यक्रमात एलआयसी एचएफएलच्या प्रवक्त्यांनी सांगितले की, आमच्या सीएसआर धोरणानुसार महिला सशक्तीकरणासाठी कौशल्य विकास व स्वावलंबनाला प्राधान्य दिले जाते. ग्रामीण आणि शहरी महिलांना समान संधी मिळावी, हा आमचा उद्देश आहे. झेप फाउंडेशनच्या संस्थापक डॉक्टर रेखा चौधरी यांनी आपल्या मनोगतातून नमूद केले की, दोन हजार दहा पासून आम्ही एक लाखाहून अधिक महिलांना प्रशिक्षित केले आहे. आठवडा बाजार सारख्या मंचांद्वारे त्यांना थेट ग्राहकांशी जोडणे हा उपक्रम महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी महत्त्वपूर्ण ठरतो. या कार्यक्रमात पंधराशेहून अधिक महिलांनी सहभाग घेतला, ज्यामध्ये पन्नास टक्के महिला ग्रामीण भागातील होत्या. एलआयसी एच एफ एल आणि झेप फाउंडेशनने पुढील वर्षी देशभरात दहा सत्रे आयोजित करून दहा हजार महिलांना व्यावसायिक प्रशिक्षण देण्याचे उद्दिष्ट ठेवल्याचे सांगितले. कार्यक्रमाच्या उद्घाटन सोहळ्यास हिरा प्रतिष्ठानच्या उपाध्यक्षा सौ अनिता चौधरी, डॉक्टर तेजल चौधरी, श्रीमती चेतना चौधरी, स्वाती पाटील, रंजना नाईक यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. महिला व तरुणींनी या कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद देत त्याचे स्वागत केले. कार्यक्रमाची उद्दिष्टे व मुख्य सत्रे: स्वयंरोजगार प्रोत्साहन, व्यवसाय सुरू करण्यासाठी मार्गदर्शन व आर्थिक सहाय्य योजनांवर चर्चा, बाजारपेठेची सोय, महिला उद्योजकांना त्यांच्या उत्पादनांसाठी राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय बाजारपेठेशी जोडणे, कौशल्य विकास प्रशिक्षण, तंत्रज्ञान, व्यवस्थापन आणि कलाकुसरीतील प्रगत प्रशिक्षणाद्वारे रोजगारक्षमतेत वृद्धी. मुख्य सत्रे: आत्मविश्वास आणि व्यक्तिमत्व विकास, संवाद कौशल्य, वक्तृत्वशक्ती आणि स्वच्छतेवरील प्रशिक्षण. वेलनेस आठवडा बाजार, हस्तनिर्मित उत्पादनांच्या विक्रीसाठी पंधराशे अधिक महिलांना संधी, त्यामध्ये मेकअप, साडी ड्रेपिंग आणि हेअरस्टाईल प्रशिक्षणाचा समावेश. डिजिटल डिटॉक्स आणि मानसिक आरोग्य, संतुलित तंत्रज्ञान वापरावरील मार्गदर्शन, डिजिटल फास्टिंग, सौंदर्य आणि आरोग्य सेवा क्षेत्रातील प्रशिक्षण, केशरचना, स्पा व्यवस्थापन इत्यादींवर व्यावसायिक मार्गदर्शन. उद्योजकता प्रबोधन, व्यवसाय योजना तयार करण्याचे प्रशिक्षण. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
ग्लोबल नमस्ते, मी डॉक्टर रेखा चौधरी, झेप फाउंडेशन आणि वर्ल्ड डिजिटल डिटॉक्स डेची संस्थापिका.
झेप फाउंडेशन आज आपल्यासमोर एक आगळा वेगळा कार्यक्रम घेऊन येत आहे आणि आमच्यासोबत L I C housing finance त्यांचा सी एस आर फंडकडून आज आपल्या ह्या कार्यक्रमाला खूप मोठी मदत मिळाली आहे. एल आय सी फाउंडेशनची, एल आय सी हाऊसिंग फायनान्सची आम्ही खूप खूप आभारी आहोत. आजचा हा कार्यक्रम ज्यामध्ये आपल्याला शिकायला मिळणार आहे महिला सक्षमीकरणाचे काही धडे, त्याचबरोबर आपल्याला मिळणार आहे शिकायला ब्युटी आणि वेलनेस इंडस्ट्रीतले काही धडे, ज्यातनं आपण आपलं करिअर पुढच्या लेवलला नेऊ शकाल. आजपर्यंत झेप फाउंडेशनने दोन हजारहून अधिक ग्रामीण भागातल्या, विशेषतः म्हणजे ट्रायबल एरियातल्या मुलामुलींना एज्युकेशन दिलं आणि ह्या मुलामुलींना एज्युकेशनच दिलं नाही तर त्या पलीकडे त्यांना जॉब देखील लावले आहेत. मोठमोठ्या फाईव्ह स्टार हॉटेल्सपासून तर मोठमोठ्या ब्युटी पार्लरच्या ठिकाणी आज आपले फाउंडेशनचे मुलं मुंबई, पुणा, नागपूरपासून तर चेन्नईपर्यंत, बँगलोरपर्यंत काम करत आहेत. आणि ह्या कामाच्या माध्यमातूनच आम्ही जे महिला सक्षमीकरण किंवा त्यांच्यात असलेले काही गुण जे आहेत त्या गुणांना घेऊन त्यांना आम्ही जे काही शिकवतो त्याच धर्तीवर आजचा हा कार्यक्रम आहे. आणि ह्यासाठी मी पुन्हा एल आय सी फाउंडेशन किंवा एल आय सी हाऊसिंग फायनान्सचे आभार मानते. त्यांच्या सी एस आर फंडमधून त्यांनी जी काही आम्हाला मदत केली त्याच्या माध्यमातून आजचा हा दिवस आपल्या पुढे येत आहे. आणि कोइन्सिडेंटली आजचा हा दिवस महिला दिनाचा दिवस देखील आहे, म्हणून सगळ्या महिलांना, सगळ्या युवतींना माझ्याकडून तुम्हाला आजच्या ह्या दिवसाच्या शुभेच्छा. आणि आजच्या या दिवसात तुम्ही शिकणार आहात उद्योजिका तुम्हाला कसं बनायचं आहे किंवा फायनान्शियल मॅनेजमेंट तुम्ही कसं करू शकतात, आणि त्याचबरोबर काही जे बेसिक लेसन आहेत जसे की साडी ड्रिपिंग आहे, मेकअपचे कोर्सेस आहेत, मेकअप सेल्फ ग्रूमिंग खूप महत्त्वाचे आहे, कारण झेप फाउंडेशन हे नेहमीच बिलीव्ह करतं की सेल्फ कॉन्फिडन्स वाढवायचं असेल तर तुमचं स्वतःचं स्वतः तुमचा कॉन्फिडन्स वाढण्यासाठी स्वतःमध्ये तुम्हाला बदलाव काही जे करायचे असतात ते बदलाव ग्रामीण महिलांनी नक्कीच करायला पाहिजेत. विशेषतः म्हणजे स्वतःला सगळ्यांनाच आवडतं सुंदर दिसायला, सुंदर राहायला, पण आपल्याला त्याचं नॉलेज नसतं. आजचा हा दिवस तुम्हाला त्यातले काही धडे शिकवणार आहे आणि त्याच पलीकडे आजच्या या दिवसात तुम्ही जे काही शिकणार आहात उदाहरणार्थ साडी ड्रेपिंग हा एक बेसिक एक छोटंसं असं स्किल आहे, पण ह्या स्किलच्या माध्यमातून मोठमोठ्या लग्नाच्या ऑर्डर्स तुम्हाला मिळू शकतात, ज्या लग्नामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे साड्या ह्या फक्त नवऱ्या मुलीलाच नव्हे तर तिच्या आजूबाजू असणाऱ्या सगळ्या ज्या काही जवळचे क्लोज लोकं असतात त्यांना देखील करायचं असतं. आणि हा छोटीशी स्किल तुम्हाला मोठा काही बिझनेस असा देऊन जाऊ शकतो किंवा मोठं तुम्हाला एक नवीन व्यवसायात पदार्पण करण्याची संधी देऊन जाऊ शकतो. म्हणून ह्या अशा काही टेक्निक्स आम्ही तुमच्यापुढे घेऊन येत आहोत. जे फाउंडेशनने आतापर्यंत नेल आर्टिस्ट घडवलेत, त्यांनी आतापर्यंत ब्युटिशियन्स घडवलेत आणि त्याही पलीकडे आता नवीन येऊ घातलेल्या एक नवीन अशा आगळ्या वेगळ्या एरियात देखील झेप फाउंडेशनने पदार्पण केलं आहे, ते म्हणजे डिजिटल वेलनेस एक्सपर्टसाठी. आणि डिजिटल वेलनेस एक्सपर्ट्स आम्ही ह्या आमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून घडवणार आहोत, कारण वर्ल्ड डिजिटल डिटॉक्स डे ही जी संस्था आहे, ही जी इनिशिएटिव्ह आहे, जी आज सेवन्टी टू कंट्रीजमध्ये झेप फाउंडेशनच्या माध्यमातून काम करत आहे. आपण रिटायरमेंटचं एज म्हटलं जातं गावाकडे, त्या वयातनं मी जी सुरुवात केली आणि ग्लोबली गेली, म्हणून झेप फाउंडेशनची जी थीम आहे विलेज टू ग्लोबल, मला खूप कॉन्फिडन्स आहे माझ्यासारख्या हजारो रेखा चौधरी झेप फाउंडेशनच्या माध्यमातून घडतायत आणि घडतील, आणि तोच एक उद्दिष्ट आमचा या झेप फाउंडेशनच्या माध्यमातून आम्हाला करायचा आहे. अशा हजारो रेखा चौधरी गावाकडे आहेत ज्यांना टॅलेंट आहे, ज्यांना आत्मविश्वास आहे, त्यांना फक्त थोडंसं मदत लागते आणि ती मदत आम्ही देऊन त्यांची झेप जी आहे ती आम्हाला वाढवायची आहे. एवढंच आम्हाला काम आमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून करायचं आहे. म्हणून जास्तीत जास्त मुलींनी याच्यामध्ये सहभागी व्हावं, जास्तीत जास्त मुला मुलींनी याच्यात येऊन तुम्हाला असलेल्या ज्याही स्किल असतील, आम्ही स्पेशलायझेशन एरियात काम करत आहोत ते म्हणजे ब्युटी आणि वेलनेस इंडस्ट्रीतल्या. आणि ब्युटी आणि वेलनेस इंडस्ट्रीतल्या ज्याही स्किल असतील, तुम्हाला नेल आर्टिस्ट व्हायचं असेल, तुम्हाला ब्युटिशियन व्हायचं असेल, तुम्हाला हेअर ड्रेसर्स व्हायचं असेल आणि नवीन येऊ घातलेल्या ह्या डिजिटल एक्सपर्टचं देखील काही तुम्हाला जर नॉलेज हवं असेल, कारण याच्यात देखील पुढे जाऊन तुम्हाला बरेचसे असे जॉब उपलब्ध आमच्या संस्थेच्या माध्यमातून करण्यात येत आहे. आजपर्यंत संस्थेने जेही काही शिकवलं आहे ते फ्री ऑफ कॉस्ट बऱ्याच लोकांना एज्युकेशन दिलं आणि त्या एज्युकेशनला पुढे त्यांना असलेल्या स्किलला पुढे वाव दिला, तो त्यांना जॉब मिळवून दिला. आणि या जॉबच्या माध्यमातून आज हजारो मुलं मुली वीस हजार तीस हजार नव्हे तर सत्तर सत्तर हजार पन सत्तर ऐंशी हजार रुपये कमवायला ते आज ते सक्षम झालेत. अशा ह्या महिला ज्या काही त्यांचे ट्रान्सफॉर्मेशन झालेत त्यांना तुम्हाला जर बघाल तर बिफोर आणि आफ्टर बघून तुम्हाला स्वतःला तुमचं एक तुम्ही त्या बिफोरमध्ये तुम्ही तुम्हाला स्वतःला शोधणार आणि आफ्टरमध्ये देखील तुमचं फ्युचर झेप फाउंडेशनच्या माध्यमातून आमच्याकडनं होणार. म्हणून झेप फाउंडेशनना तुम्ही जुडा आणि आमच्यावर विश्वास ठेवून तुमचे जे पडलेलं पुढचं पाऊल आहे ते नक्कीच तुम्हाला ग्लोबली कुठंतरी तुमच्या आयुष्याला वळण लावणार आहे. तर आजचा हा दिवस तुमच्यासाठी आहे, इथं बसलेल्या सगळ्या भगिनींसाठी आहे, सगळ्या महिलांसाठी आहे, ज्यांना कोणाला आयुष्यात नेक्स्ट झेप घ्यायची आहे, म्हणजे उड्डाण घ्यायचं आहे, म्हणजे एक नवीन पर्व सुरू करायचं आहे, त्यांनी नक्कीच आजचा दिवस हा साजरा करावा. आपल्यातलं स्त्रीपण, आपल्यातली मी कोण याला ओळखायचं काम करायचं असेल तर झेपमध्ये नक्कीच तुम्ही झेप घ्यावी. आणि माझ्यासारखी गृहिणी जी चाळीसाव्या वर्षी माझं आयुष्य जर बदलू शकते तर तुम्ही देखील तुमचं आयुष्य बदलू शकाल, हेच मला कॉन्फिडंट आहे. आणि all the best, happy women's day. आणि त्याचबरोबर आजचा हा दिवस तुमच्यासाठी आहे, एन्जॉय करा, मस्ती करा आणि त्याचबरोबर शिका देखील. आणि मी पुन्हा पुन्हा आभार मानते एल आय सी कॉर्पोरेट फायनान्सचं, ज्यांनी L I C housing corporate finance ज्यांनी सी एस आर फंडमधून आम्हाला आज मदत केली आहे, त्यांचं मी मनापासून आभार मानते. त्यांच्यामुळेच आजचा हा दिवस आपल्या पुढे आला आहे. तर धन्यवाद.